मागील भांडणाचा राग मनात धरून वकिलास लाथाबुक्क्यानं आणि वकिलाच्या मेव्हण्यास काठीनं मारहाण केल्याची घटना चांदणी चौक मारुती मंदिराजवळ सांगली येथे घडली. या प्रकरणी प्रदीप गौरीहर शेटे वय 42 राहणार Kolhapur road, pink palace flat number 16 Sangli यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात मारहाण करणाऱ्या तिघांविरोधात फिर्याद दाखल केली आहे. संदीप धनशेट्टी शेटे राहणार वारणाली गल्ली नंबर 3 सांगली, सचिन श्रीशैल अथणी राहणार नांद्रे, लोकेश श्रीशैल अथणी राहणार नांद्रे असे गुन्हा दाखल झालेल्यांचे नाव आहे. फिर्यादी आणि संशयित आरोपी यांच्यात याआधीही भांडण झाले होते. मागील भांडणाचा राग मनात धरून 3 एप्रिल रोजी दुपारी 4:30 वाजण्याच्या सुमारास सांगलीतील चांदणी चौक मारुती मंदिराजवळ फिर्यादी यास संशयित संदीप शेटे, सचिन अथणी यांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि संशयित लोकेश अथणी यानं फिर्यादीचा मेव्हणा प्रमोद सावळगे यास काठीनं मारहाण करून जखमी केले, शिवीगाळ दमदाटी केली आहे. म्हणून फिर्यादीनं विश्रामबाग पोलीस ठाण्यात मारहाण करणाऱ्या तिघांविरोधात तक्रार दिली असून पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.